नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती चांदूर बाजार, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1024 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. गंगाखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 201 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. परतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 143 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत अरुणपुरी भेंडाळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 43 क्विंटलची, कमीत कमी दर 3521 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4253 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 404 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 254 क्विंटलची, कमीत कमी दर 3320 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 725 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4180 रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 350 क्विंटलची, कमीत कमी दर 3805 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3960 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4110 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 4100 क्विंटलची, कमीत कमी दर 3275 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3755 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4235 रुपये क्विंटल. हिंगोली कानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 389 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3965 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4080 रुपये क्विंटल. भोकर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 140 क्विंटलची, कमीत कमी दर 3840 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3980 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4126 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 767 क्विंटलची, कमीत कमी दर 3480 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3100 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4180 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1300 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2100 क्विंटलची, कमीत कमी दर 4280 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 10,747 क्विंटलची, कमीत कमी दर 2600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4240 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1589 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4063 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4376 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1170 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7200 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2626 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3975 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4175 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 6085 क्विंटलची, कमीत कमी दर 3520 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4255 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4580 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 11,413 क्विंटलची, कमीत कमी दर 3150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1219 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 42,092 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 613 क्विंटलची, कमीत कमी दर 3699 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4231 रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर 1, आवक 550 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4360 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक 435 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4120 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4216 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक 1680 क्विंटलची, कमीत कमी दर 3980 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4265 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 1255 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4124 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4132 रुपये क्विंटल.
अमरावती सोयाबीन लोकल आवक 14,589 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4001 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 328 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. धुळे सोयाबीन हायब्रिड आवक 107 क्विंटलची, कमीत कमी दर 1695 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीन डॅमेज आवक 2080 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4230 रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल आवक 53 क्विंटलची, कमीत कमी दर 3916 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक 940 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4170 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक 1011 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3921 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4165 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 2100 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 8000 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4220 रुपये क्विंटल. उदगीर सोयाबीन लोकल आवक 8600 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4147 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4195 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक 310 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3920 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4060 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक 62 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3775 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 1836 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4141 रुपये क्विंटल. अहमदनगर सोयाबीन लोकल आवक 420 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. तरी होते 12 नोव्हेंबर 2024 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.